या ओपनच्या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो. कारण मित्रांनो, बरेच दिवस झाले आपल्या बकेडॉनला गुलाल भेटला नाही. या नवीन वर्षात मित्रांनो हे बकेडॉनचं दुसरं मैदान असणार आहे. मित्रांनो, मागच्या मैदानात आपल्याला माहित आहे की आपल्या बकेडॉनचा पायरा विसापूरच्या कार्तिक बरोबर होता. मित्रांनो, टॉपचा पायरा होता, पण गट सुट्टा काढल्यानंतर बकेडॉनची पहिल्याच मैदानात कडनं गाडी लागली सेमीला आणि त्या मैदानात मित्रांनो आपल्या बकेडॉनची सेमीला हार झाली. तर मित्रांनो, हे नवीन वर्षात दुसरं मैदान आहे, त्यामुळे मित्रांनो मामा एक टॉपचं नियोजन करतील. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपला बकेडॉन या गराडे मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 12 तास क्रमांक 5 वरती आणि दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 13 तास क्रमांक 2 वरती. तर या दोन्ही गटांपैकी आपल्याला एका गटात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देव पळताना दिसणार आहे. तर आज त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो? मित्रांनो, आपला बकेडॉन आणि कर्नाटक चिकिया, मित्रांनो ही जोड आपल्याला बरेच दिवस झालं मैदानात पळताना दिसली नाही. तर 100% आपल्याला आज या ओपनच्या मैदानात आपला बकेडॉन आणि कर्नाटक चिकिया या मैदानात पळताना दिसतील.